नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. आणि आताच नुकत्याच निवडणुकी संपलेल्या आहेत आणि तरी देखील ना 1500 ना 2100 रुपये दोन्ही हप्त्यांबाबत हे देखील संदर्भात सत्ताधाऱ्यांनी कोणतीच स्पष्टपणे काही बोलायला तयार नाहीत आणि त्यामुळेच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान आता सत्ता स्थापन हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याचे लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी 14 जानेवारी 2 हप्ते, 14 जानेवारीला 2 हप्ते मिळतील असं वाटतं आणि असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. आणि लाडक्या बहिणींना आजची छाननीही कळलीच पाहिजेत की कोणत्या महिलांना त्यातून बाद करण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने 15 ऑक्टोबर मुदत दिली होती आणि पण आता त्या दरम्यान विधानसभा निवडणुकी जाहीर झाल्या आणि त्या संपल्यावर अर्जावरील कार्यवाही थांबली. आता आचारसंहिता संपल्यावर त्या अर्जाची छाननी सुरू झालेली आहे आणि याशिवाय दिवसात यापूर्वीच्या अर्जाची देखील पडताळणी होईल असे विश्वसनीय सूत्राकडून सांगितले जात आहे. पण सर्व पात्र लाडक्या बहिणींना एप्रिलनंतर दरमहा 2100 रुपये मिळणार असेही त्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. आणि असेच त्यानंतर 65,000 अर्जाची छाननीही होणार आहे आणि जिल्ह्यातील 10,45,000पर्यंत महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत अर्ज केलेले आहेत आणि त्यांनी लाभही मिळवलेला आहे. आणि त्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत वाढवली होती, दिली होती आणि त्या काळातील अर्ज पडताळणी विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या 65,000ची छाननी सुरू आहे आणि सर्व पात्र महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि असेच लाभ मिळण्याकरिता आपण सर्व प्रकारच्या छाननी आणि ह्या चालू राहणार आहेत, तर आपण सरकारच्या बातम्यांकडेही लक्ष द्यावं आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सगळीकडे आपल्या लाडक्या बहिणींना माहीत होत राहतं, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद माझ्या लाडक्या मित्र.